Guys, welcome to my new vlog. तर आज आपण आलो आहे
आज आलो आपण
चिपळूणमध्ये येगाव असुर्डे रत्नागिरीमध्ये.
माझ्या आजोबा
मम्मी पप्पा आम्ही चाललो आहे पालखीची ओटी भरायला सानेवर.
ओटी भरायला.
तर आता आम्ही चालतो आहे. हे खूप मोठं जंगल आहे गाईज, हे बघा.
पूर्ण का
जरा डोंगराचे सीन पण दाखवते ना.
काढते.
तर आता आम्ही मस्तपैकी नाश्ता केला आहे, पोट भरून घावणे आणि सेव खाल्ले.
काय धावणे
तर आता आम्ही चाललो आहे आणि मस्त एकदम कडक चाय पियाले. तर आता आता आम्ही तर आता आम्ही चाललो आहे पुढे.
मी काय बोलत होती, तू जेवायला मी सांगते.
बघा माणसं पण चालले
माझं ओटी भरून आलं, हे वरचं फक्त चेंज करते.
आणि आम्ही हळूहळू हळूहळू जेवढा आम्हाला रस्ता माहिती आहे तसं आम्ही चालत चाललो आहे पुढे.
सगळेजण आम्ही मुंबईला
इकडनं सा सान खूप म्हणजे जी सान आहे देवाची ती खूप लांब आहे, जंगलातून जावं लागतं. हे बघा कसं आहे.
पुन्हा पण आम्ही लावत आहे.
तर आता आम्ही पुढे चालत चालत चाललो आहे. सो बघूया काय काय होतं या व्लॉगमध्ये.
मी लावण्याच्या आधी तिला आंघोळीला घुसवायची होती ती मोठ्या बाबांना.
हे बघा कसं कसं खूप सारे प्रकाराची झाडं आहे तिथे.
मी लावण्या पटके किती वेळ पोरगी आंघोळ करून येते, तो आंघोळीला गेला होता.
हे बघा इथे सुकी झाडं पण आहेत, म्हणजे जी उन्हाने जाम सुकतात ना तशी झाडं आहेत बघा इथे खूप साऱ्या.
बोलले ना पटापट आंघोळा करून येते, तिने नंबर लावला तिकडं पुण्याच्या पालक
हे बघा तिथे डोंगरावर घरं पण आहेत.
कपडे घेऊन उभीच होती.
तर आपल्याला ते जाताना तो ती घरं भेटतील, तसं तसं आपण जाऊया. चला. तर आम्ही काल रात्रीच्या दहाच्या गाडीने बसलेलो, तर आम्हाला अशा पटपट गाड्या भेटल्या की आम्ही एवढं फास्ट आलो. तर आम्ही सात वाजता आलो इथे. मग नंतर आम्ही थोडा वेळ आराम केला आणि मग नंतर चाय वगैरे पियालो. मग नंतर घावणे खाल्ले. घावणे म्हणजे कोकणची यार काय चीज आहे खरंच. घावणे ही खूप मस्त चीज आहे जी कोकणमध्ये एकदम फेमस आहे, ते पण नाश्त्यामध्ये.
नवस
तर तुम्हीही जेव्हा पण कोकणामध्ये याल, तुमचं जर कोण ओळखीचं असेल तर तुम्ही घावणे हे नक्की खा.
आमचं नाही नवस
हां, तर आता आम्ही चाललो आहे. चला चला चला. आता ही माणसं आहेत त्यांना आम्ही फॉलो करतो आहे, कारण ती पण सगळी तिथेच चालले. मगाशी आम्ही काकीकडे गेलेलो माझ्या, तेव्हा पण खूप सारी होती माणसं, ती जात होती तिथे.
नाही नाही त्यांनी विचारलं नाही त्याला पण, म्हणजे जे आता दोघंच करायचं बोलल्यावरती मग
तर आता बघूया कसं काय काय मस्त. आणि या म्हणजे गावात तर एक दुकानं पण नाही आहे, पण खूप मजा पण येते इथे. आता आम्ही पटकन इकडनं ओटी भरू देवीची. आमच्या इथे घरी पालखी नाही येते, कारण जो मानकरी आहे तो मान घेत नाही आहे म्हणून.
मग तोच सांगते आता मी जातो.
तर आता आम्ही चाललो आहे.
मी काय बोलते तू ऐक. तेव्हा तो बोलतोय असं, तर मम्मी म्हणजे आपल्याला काढलाय ना. मग.